सख्या भावाकडून अल्पवयीन बहिणीवर लैंगिक अत्याचार, डी एन ए चाचणीमध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उघडकीस आली आहे. सख्या भावाने आपल्या अल्पवयीन बहिणीसोबत अनैतिक, अश्लील असे संबंध ठेवल्याची घटना घडलेली आहे आणि डी एन ए चाचणीमध्ये हा सगळा प्रकार उघडा झालेला आहे. या प्रकरणी पीडितेच्या भावासह मावस भावजीवर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर संशयित मावस भावजीवरील आरोप सिद्ध होत नसल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायाधीश एस जी मेहरे यांनी त्याला जामीन मंजूर केलेला आहे. भावानेच बहिणीवर बलात्कार केलेला आहे मंडळी, आणि हे डी एन ए चाचणीमधनं उघड झालेलं आहे. या प्रकरणात पीडितेच्या सख्या भावासह मावस भावावर बलात्कार आणि पोक्सो, ते भावजीवरती जो भावजी आहे त्याच्यावरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर संशयित मावस भावजीवर आरोप सिद्ध होत नसल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने त्यांची निर जामीन हा सध्या मंजूर केलेला आहे. मंडळी, ही घटना आहे गंगापूर तालुक्यातले. पीडित मुलीने पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर मावस भावाने ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये आपल्यासोबत शारीरिक संबंध ठेवल्याचं म्हटलं होतं. मात्र नंतर पीडितेने चोवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी पुरवणी जबाबात सख्या भावाने शारीरिक संबंध ठेवल्याचं म्हटलंय. नाताळच्या सुट्ट्यांमध्ये दहा दिवस तिचा भाऊ घरी होता. त्या दरम्यान अशा वेळी त्याने शारीरिक संबंध ठेवले असल्याचं पीडितेने सांगितलं. पीडित अल्पवयीन मुलीच्या तक्रारीनंतर डी एन ए चाचणी करण्यात आली. यामध्ये सख्या भावाकडूनच बहीण गर्भवती असल्याचं निष्पन्न झालंय. यानंतर पीडितेच्या भावावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भाऊ बहिणीच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेने छत्रपती संभाजीनगरमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. अतिशय घाणेरडं असं कृत्य हे भावाने केलेलं आहे. बहीण भाऊ ह्या नात्याची कुठलीही तमा त्याने बाळगलेली नाहीये. मूर्खपणाचा कळस म्हणता येईल असला हा घाणेरडा प्रकार समोर येतोय. अतिशय वाईट हा प्रकार आहे मंडळी. अशा पद्धतीच्या लोकांना प्रचंड कठोर शासन व्हायला पाहिजे हेच या निमित्ताने सांगू शकतो. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा.